अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास आता सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिलेली आहे. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 7 न्यायमूर्तींनी 6 विरुद्ध 1 अशा बहुमतानं हा निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास आता सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिलेली आहे. आज हा सर्वात महत्त्वाचा निकाल होता आणि सर्वोच्च न्यायालयानं आता निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास सर्वोच्च न्यायालयानं मान्यता दिलेली आहे. राज्य सरकार या उपवर्गीकरणासंदर्भातील निर्णय घेऊ शकतो की नाही या संदर्भातील याचिका दाखल करण्यात आलेली होती आणि यावरतीच आता सर्वोच्च न्यायालयानं सर्वात मोठा निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास राज्य सरकार या संदर्भातील निर्णय घेऊ शकतो अशा प्रकारचा निकाल आता सर्वोच्च न्यायालयानं दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणास आता राज्य सरकारला मान्यता दिलेली आहे. या संदर्भातील सर्वोच्च न्यायालयानं हा फैसला घेतलेला आहे. आत्ताच्या क्षणाची ही सर्वात मोठी बातमी आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे दिल्लीचे प्रतिनिधी शिवाजी काळे. शिवाजी, सर्वोच्च न्यायालयानं सर्वात मोठा निकाल दिलेला आहे. अनुसूचित जाती आणि जमातीतील उपवर्गीकरणासाठी राज्य सरकारनं मान्यता देण्यात आली आहे.
2006ला पंजाब सरकारने एक कायदा केला होता. या कायद्यामध्ये ST आणि SC समाजातील वाल्मिकी आणि मजहबी शीख समाजाला नोकरीमध्ये 50% आरक्षण दिलं होतं. एकूण SC आणि SCच्या आरक्षणाच्या संदर्भातील हा निर्णय होता. तर त्यानंतर या सगळ्या संदर्भामध्ये पंजाब हरियाणा उच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली. 2010ला हा निर्णय असंवैधानिक आहे असा निर्णय देण्यात आला. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती पंजाब हरियाणा उच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये 23 याचिका दाखल झाल्या होत्या आणि या सगळ्या प्रकरणावरती सुनावणी पूर्ण झाली 8 फेब्रुवारी 2024ला आणि या सगळ्या संदर्भात 7 सदस्यीय घटनापीठानं या संदर्भात निर्णय दिला आणि या निर्णयामुळे आता काय नक्की घडणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत SC आणि ST ला नॉन क्रिमिनलची मर्यादा नसते. अनेक लोक आदिवासी समाजातील असो किंवा अनुसूचित जाती जमातीमधील असो, याच्यामध्ये अनेक लोक IAS IPS अधिकारी होतात, मात्र त्यांच्या मुलांना देखील पुन्हा एकदा त्या आरक्षणाचा लाभ दिला जातो. आरक्षणाचा लाभ एका ठराविक जातीमधील लोकांनाच होतो. रोहिणी आयोगाने देखील या संदर्भातल्या शिफारसी केल्या होत्या की ठराविक जातीमधील त्यातील काही जातींना समाजालाच त्याचा फायदा होतो, ज्या इतर जाती आहे OBC मध्ये देखील त्यांना याचा फायदा फारसा होताना पाहायला मिळत नाही, त्यामुळे याची वर्गीकरण केलं जावं. त्यामुळेच आता राज्य सरकारला या संदर्भात अधिकार देण्यात आलेले आहेत आणि राज्य सरकार इथून पुढे ज्या SC ST समाजातील ज्या जाती आहेत त्याचं वर्गीकरण करेल आणि त्यांना उपजातीप्रमाणे आरक्षणाचं वर्गीकरण करून त्यांना अधिक लाभ मिळावा यासाठी त्यांना अधिकार मिळालेला आहे. 6-1 असा फरकाने सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात निर्णय दिलेला आहे.
शिवाजी, राज्य सरकारला आता उपवर्गीकरणाचा अधिकार देण्यात आलेला आहे, त्यामुळे ST आणि SC आणि ST प्रवर्गाला याचा नेमका फायदा कशा प्रकारे होणार आहे?
SC आणि ST समाजामधील ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ठराविक आडनावाची व्यक्ती आपल्याला विधानसभेमध्ये देखील पाहायला मिळतात. मात्र काही जाती ज्या असतात त्याच्यामध्ये त्यांचा समावेश असतो, पण तर त्यांना माहितीही नसतं की त्यांचा हा अधिकार आहे आणि आरक्षणाचा लाभ जो आहे तो एकत्रित हे आरक्षण असल्यामुळं याचा फायदा घेताना पाहायला मिळत नाही. आपण जर ओबीसी मध्ये पाहिलं तर ABC असं वर्गीकरण करण्यात आलेलं आहे. अ जमाती ब मध्ये एक वेगळ्या, क मध्ये वेगळ्या आणि प्रत्येकाला अ ला 2.5%, क ला जर आपण पाहिलं तर 3%, ड ला वेगळ्या प्रकारे असं वर्गीकरण केलेलं आहे.
येस, नक्कीच
त्या वर्गीकरणामुळे त्या वर्गातील लोकांसाठी एक विशेष आरक्षण होतं.
नक्कीच शिवाजी, तुमचा मुद्दा कळलेला आहे.
आता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात. यानंतर.